अवैध दारू वाहतूक करणारा कंटेनर शहादा पोलिसांच्या ताब्यात, 84,12,000 किमतीची दारू व वाहन जप्त. शहादा पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 84,12,000चा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये विदेशी दारूचा प्रचंड साठा आणि कंटेनर ट्रकचा समावेश असून ही कारवाई 19 सप्टेंबर रोजी सायंकाळी शहादा दोंडाईचा रोडवरील संविधान चौक येथे करण्यात आली. गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांचे मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे व पथकाने नाकाबंदी करून कंटेनर क्रमांक KA 09 AB 0484 अडवला. तपासणी दरम्यान 1200 बॉक्स विदेशी दारू किंमत 69,12,000 तसेच वाहन किंमत 15 लाख असा एकूण 84,12,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी ट्रक चालक सुरेश भगीरथराम बिश्नोई, राहणार बाडमेर, राजस्थान, वय 23 याला अटक करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 123 सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय अधिकारी दत्ता पवार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, police head constable Datta Bagal, Jitendra Suryavanshi व पोलीस कॉन्स्टेबल विक्की शिंपी यांनी केली आहे. सम्राट V7 न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.